नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आता वर्षाला 15,000 रुपये सन्मान निधी मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली असून राज्य सरकारही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य 3,000 रुपयांनी वाढवण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर, बिहार येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 19व्या हप्त्याचे वितरण केले असून त्याचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला आहे. तर यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की केंद्र सरकार वर्षाला शेतकऱ्यांना थेट 6,000 रुपये देतात. आता राज्य शासन नमो किसान सन्मान निधीद्वारे वर्षाकाठी 6,000 रुपये देत आहेत. तर राज्य शासन या 3,000 रुपयांची वाढ करणार असून राज्यामध्ये 9,000 आणि केंद्राचे 6,000, आता वर्षाला 15,000 रुपये शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. तर अशा प्रकारे आता केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारही शेतकऱ्यांसाठी चांगला पुढाकार घेत असून आता लवकरच ही योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात येणार असून असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा शब्द सुद्धा दिला आहे. तर मग आता कितपत हे सत्य आहे किंवा राज्य सरकार आता ही योजना कधीपासून सुरू करणार आहे, तर यावर सर्व शेतकऱ्यांच्या नजरा लागून आहेत. तर मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून यासंबंधित तुमचं नक्की मत काय आहे हे सुद्धा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, वाट पहा पुन्हा एका नवीन व्हिडिओची, नवीन योजनेची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.